जालन्यात दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयताने वार घटना सीसीटीव्ही कॅमेरात कैद जालन्यात दुकानात घुसून एका व्यापाऱ्यावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे जालना शहरातील कडबी मंडी भागात हरकाराम चेलाराम चौधरी यांचे खुशी इमिटेशन नावाचे ज्वेलरीचे दुकान आहे या दुकानात अज्ञात दोन तरुणांनी प्रवेश केला यातील एका तरुणाकडे एक धारदार कोयताही होता यावेळी अज्ञात तरुणांनी पैसे मागत व्यापाऱ्याला कोयता मारून जखमी केले हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कैद झाला असून या प्रकरणी अज्ञात दोन तरुणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेत हरकाराम चौधरी यांच्या पोटाला चाकू लागल्याने ते जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत दरम्यान या प्रकरणी दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे आपल्याकडे दिनांक सोळा तीन पंचवीस रोजी एक फिर्याद दाखल झाली फिर्या आहे नामे हरकाराम चेलाराम चौधरी सा यांनी सांगितलं आहे की ते दुकानात त्यांच्या थांबला असता था। एक मुलगा येऊन त्यांना बाहेर बोलवलं आणि तो ते बाहेर फिर्यादी गेले नसल्याने दुसरा मुलगा आला आणि त्यांनी एक कोयत्यानं त्यांना मारलेला आहे आणि त्यातून ते, ते जखमी झाले त्यांच्या जबाबानुसार कलम एकशे नऊ आणि इतर गुण सहकलमानान्वये आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि दोन्ही संशयित आपण ताब्यात घेतलेले आहेत पुढील तपास चालू आहे पार्श्वभूमीवर या पार्श्वभूमी पोलिसांकडून आव्हान आहे की सर्व कोणीही अशी दहशत माजवायचा प्रयत्न करू नये त्यास जर केलेस तर पोलीस कडक सक्त कारवाई करेल कायदेशीर प्रक्रिया राबवून त्यांच्यावर कारवाई केली जाईल तर कुणीही अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये आणि दहशत माजवायचा आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहत आहे लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी